Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नांदगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने खूप प्रमाणात नुकसान झाले, त्यांना लवकरात लवकर भरपाई मिळावी यासाठी तहसीलदारास निवेदन देण्यात आले. नांदगाव तालुक्यातील अनेक गावे अतिवृष्टीने बाधित झाली असून शेती पिकं, शेती, विहिरी व घरांबरोबरच पशुधनाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शासनाने त्वरित सदरील शेतकरी बांधवांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी यासाठी पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. मात्र तालुक्यातील काही कर्मचारी अद्याप अनेकांच्या बांधावर अथवा नुकसानीच्या ठिकाणी गेलेले नसून केवळ तालुक्याच्या ठिकाणी बसून शेतकऱ्यांनाच बोलावून घेत असून शेतकऱ्यांना हेलपाटे मारावयास लावत आहेत. वेहेळगाव, तळवाडे आदी भागातील तलाठी नेमून दिलेल्या आपल्या कार्यस्थळावर जात नसून तालुक्याच्याच ठिकाणी आपले काम करत आहेत. दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी शासकीय सुट्टी नसताना देखील दुपारी चार वाजेनंतर नांदगाव तहसील कार्यालय रिकामे झाल्याचे बघावयास मिळाले. आपली कामं घेऊन आलेल्या शेतकरी बांधवांना रिकाम्या पावलांनी माघारी फिरावे लागले. त्याचा निषेध नोंदविण्यात येऊन यात सुधारणा करण्यात यावी, तसेच सर्व शेतकरी बांधवांना सरसकट अतिवृष्टीची मदत मिळावी या मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष तथा वेहेळगाव सोसायटीचे चेअरमन ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी निवासी नायब तहसीलदार श्री देवेंद्र कुरे यांना देण्यात येऊन सदरील मागण्यांचा त्वरित विचार करण्यात यावा, अन्यथा तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी दिला. यावेळी कैलास आव्हाड, उमेश उगले, संतोष सानप, गणेश पगार आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नांदगाव.
बोला.
गेल्या काही दिवसापासून आपण जर महाराष्ट्राची अवस्था बघितली असेल तर अतिशय बिकट झालेली आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं असेल तर अनेक अधिकारी निर्ढाव झालेले आहेत. याच्यामध्ये नांदगाव तालुका जर बघितला तर अतिवृष्टीमुळे सर्व शेतकरी बेजार झालेले आहेत, शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत, अनेकांची पिकं सडून गेलेली आहेत, अनेकांची घरं पडलेली आहेत, अनेकांच्या विहिरी ढासळलेल्या आहेत, तर काहींचे पशुधन देखील लयास गेलेले आहेत. मात्र इथली ढिम्म प्रशासन यंत्रणा जर आपण बघितली, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, परंतु आज शासकीय सुट्टी नाही, आज सतरा तारीख आहे. आज आता साडेचार पावणे पाच वाजलेले आहेत. पावणे पाच वाजता जर बघितलं असेल तर नांदगाव तहसील पूर्ण कार्यालय रिकामं झालेलं दिसेल. मोजके दोन ते तीन अधिकारी कर्मचारी इथे उपस्थित आहेत, बाकीचे सर्व सुट्टी टाकून निघून गेलेले आहेत. खऱ्या अर्थाने शासनाने केवळ कागदोपत्री घोडे नाचवले की काय अशी शंका यायला जागा आहे. शासनाने यांना आदेशित केलं होतं की आपण सगळ्यांच्या जागेवर जाऊन स्थळ परीक्षण करावं, प्रत्येकाचे पंचनामे करावे, ज्या लोकांचं नुकसान झालेलं असेल त्या लोकांना तात्काळ नुकसान भरपाई करण्यात यावी. मात्र येथील जर तलाठी आपण जर बघितले तर खास करून विशेष करून इथे काही महिला तलाठी आहेत, ज्याच्यामध्ये तळवाडाच्या ज्या तलाठी असतील त्यांचं नाव सोनाली सोनाली पॉज करा.
बोला.
तळवाड्याच्या ज्या त तलाठी आहेत, कामगार तलाठी सोनाली मॅडम, ह्या सज्जावर राहत नाही. त्याच पद्धतीने वेळगावच्या ज्या देशमुख मॅडम आहेत ह्या देखील गेल्या अनेक दिवसापासून वेळगाव सज्जावर आलेल्या नाहीत, स्पॉट पंचनामा केलेले नाहीत. आज मी ज्यावेळेस आमच्या सोसायटीच्या कार्यालयात बसलेलो होतो, अनेक लोक तिथे येतात, साधे दाखले त्यांना उपलब्ध होत नाहीत. अनेक वेळा यांना सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही ज्या काही लोकांचे पीक जागेवर जाऊन पीक पेरा लावायचा होता त्या वेळेस देखील अनेक वेबसाईट बंद असल्यामुळं अनेकांचे पीक पेरे लागले गेले नाही. मॅडमला दुसरीकडे दुसऱ्यांना ॲक्सेस द्यायला लावला होता त्यांच्या मोबाईल थ्रू की जेणेकरून पीक पेरे लागले जाईल, मात्र त्यांच्या न आल्यामुळं अनेकांचे पीक पेरे लागायचे राहिलेले आहेत. अनेक ठिकाणी जागेवर जाऊन पंचनामा केल्यामुळे अनेक कृषी आजही आपण जर बघितलं असेल तर शेतकरी बांधव हे या लाभापासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. त्याच पद्धतीने जे तळवाडे ह्या गावामधील एक जे अवॉर्ड म्हणून त्यांचं घर कोलॅप्स झालेलं आहे पावसामुळे, त्याचा पंचनामा करून त्वरित त्याची भरपाईसाठी फाईल पुढे प्रोसेस करावी अशी विनंती आम्ही वारंवार केली. मात्र ह्या मे मेहरबान कामगार तलाठी या स्पॉटवर आल्या नाही. यांनी उलट उत्तरं यांना दिली की तुम्हीच आमच्याकडे फाईल घेऊन या, कागदपत्र आणा आणि इथे आणून पाचच्या आत आलं तर आम्ही घेऊन ते घेणार नाही. त्यानंतर हे थोडं उशीर आले, त्यांना पंचनाम्याची कॉपी द्यायला लागले तर त्यांनी यांच्यावर अरेरावी केली की तुमचे घरं पडतील आणि आम्ही तेच काम करत बसायचं का? म्हणजे एवढं ढिम्म असं प्रशासन, याचा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. याच्यात सुसूत्रता आणली पाहिजे. आपण जर असा आम्हाला इथे दाट संशय की नांदगाव म्हणजे काय कुणाला उचलून शिक्षा देण्यासाठी हे तहसील कार्यालय की काय, कारण इथे एकाच्या तोंडावर उत्साह दिसत नाही. जेवढे कर्मचारी असेल फक्त सांग काम आहे आणि ते पण एक फाईल न्यायची असेल तर तिथे दहा दहा वीस वीस मिनिटं लावतात. त्याच पद्धतीने एक जे आपण बघितलं असेल तर वारसांचे काहींचे प्रकरण आहे, त्याच्याबाबत तक्रारी आहेत, वारस दाखले त्वरित द्यावे असा शासनाचा आदेश आहे. मात्र मृत्यूनंतर देखील यातना काही लोकांना सहन करावं लागत आहेत. अनेक जणांचे वारस दाखले अजून दिले गेले नाही. आता जर आपण इथे आलो तर जे मेहरबान कामगार तलाठी ज्या देशमुख मॅडम होत्या वेळगाव सज्जाच्या, त्या देखील आता चार साडेचार वाजताच इथून निघून गेलेले दिसत आहेत. अनेकांना बोलून देखील त्यांची इथं उपलब्ध नाही आहेत. तरी आम्ही यांचा निषेध नोंदवतो, यांची चौकशी झाली पाहिजे. माझी आज तहसीलदार साहेब भेटले नाही, पण आम्ही येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये सदरची तक्रार ही जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहोत आणि याची जर लवकरात लवकर दखल घेतली नाही तर आम्ही मोठं जनआंदोलन करू आणि याची सर्वस्व जबाबदारी या संबंधित अधिकाऱ्याची राहील, याची यांनी नोंद घ्यावी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.